मुंबईमध्ये 4 दिवसांच्या बाळांच्या तस्करीचा रॅकेटचा धक्कादायक पर्दाफाश. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांच्या सतर्कतेमुळे 5.5 लाख रुपयांचा विक्री होणाऱ्या नवजात बाळांच्या वाचवण्यात पोलिसांना यश आले. स्थानिक खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ कारवाई करत अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली DCP Sameer Shaikh यांच्या आदेशानुसार झोन 5च्या पथकाने सापळा रचला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Shinde, PSI Jayashree Salunke आणि चुनाभट्टी पोलीस स्टेशनचे API Navnath काळे यांच्या पथकाने दोन महिलांना 4.5 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडलं. या प्रकरणात आरोपींमध्ये 72 वर्षीय महिला, तिची मुलगी, 35 वर्षीय तिची मुलगी, बाळाचे आई वडील आणि मुख्य सूत्रधार समीर उर्फ नबील रिझवान शेख यांचा समावेश आहे. समीरचा स्थानिक गुंड राजा उर्फ कोवा यांच्याशी संबंध असल्याचं समोर आले आहे. आरोपींवर BNS कलम 3, 143, 143 तसेच पोक्सो कायदा कलम 81 आणि 87 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांना संशय आहे की ही टोळी यापूर्वीही नवजात बाळांच्या विक्रीमध्ये सहभागी होती. तपास अजून सुरू आहे.